गेले दिगंबर शिव विभूती, राहिल्यात कीर्ती जगामाजी, असे वैकुंठवासी धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट.
आता इथंच आहेत सगळे.
अर्थात काकांच्या दशकेच्या निमित्तानं आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य सुरेशजी महाराज बुट्टे यांचं असणारं प्रवचन या ठिकाणी आपण श्रवण केलं. खरं तर बऱ्याच लोकांनी आपल्या जीवनातील काकांसंगत आलेले जे अनुभव आहे ते सांगितले.
थोडा वेळ.
आदरणीय अशोकदादा घोलप असेल, आदरणीय उत्तम शेठ भगत तात्या असेल, दिलीप महाराज, आम्ही पंढरपूरला 17 दिवस एकत्र चाललोय आणि चालत असताना एकादशीच्या दिवशी सहज हो घातलेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खंडेरायाची कथा करायची की भागवत कथा करायची याचं चिंतन केलं आणि त्या अनुषंगाने राजू शेठना काकांनी फोन केला, त्यांची चर्चा झाली. असो, प्रत्येक वेळेस काका मला आलिंगन द्यायचे, पण यावेळेस निघताना काय कुणास ठाऊक कोणता संकेत होता माहीत नाही, पण मला यावेळेस त्यांनी येताना आलिंगन पण दिलं आणि पाया पण पडले. असो, ह्या कुटुंबावर फार मोठं दुःख झालं, दुःख ओढवलं. परमात्म्याने त्यांच्या सूक्ष्म शरीरास यथोचित गती द्यावी म्हणून माझ्या समेत आलेले आदरणीय हरिभक्तीपरायण दिलीपजी महाराज शिंदे असेल, यादवजी महाराज असेल, मुळे मामा असेल, शंकर शेठ असेल, आदरणीय उत्तम शेठ भगत तात्या असेल, आदरणीय हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय गंगाराम महाराज डुबरे आदी हरिभक्तीपरायण आमचे हेमंतजी महाराज गगे, माझ्या शिरोली बुद्रुक आणि वडद गावाच्या वतीने सर्व उपस्थितांच्या वतीने ह्या काकांना
एक अनुभव मी आपल्या सगळ्यांना सांगतो. 97 सालाच्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक सहकार महर्षी शिवाजीदादा काळेसाहेब आणि आदरणीय नेते बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत असताना अजित काका परदेशी यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी उमेदवारी अंतिम यादी जाहीर झाली. रामभाऊदादा बोरचटे यांचं नाव त्या पॅनलमध्ये नव्हतं. धोंडीभाऊ शेटनी त्या ठिकाणी अशी काही आक्रमक भूमिका घेतली. बऱ्याच मंडळांना आता रघुनाथ शेटला त्यांना माहिती आहे, ते हजर होते. सगळं वातावरण शांत झालं. 5-10 मिनिटं असेच गेले. या दोन्ही नेत्यांना रामभाऊदादांचं नाव त्या पॅनलमध्ये घ्यावं लागलं. दुसऱ्यावर अन्याय झाला, कोणावर अन्याय हो सहन होत नव्हता. त्याचीच प्रचिती म्हणून पुढं दीर्घकाळ धोंडीभाऊ शेठला बाजार समितीत प्रतिनिधित्व करता आलं. आज सगळा त्यांचा परिवार पोरका झालाय. प्रदीपला ही सगळी धुरा पुढं चालवायची. आपण एवढा वेळ दिलाय तर त्याच्या पाठीमागे वेळोवेळी उभं राहायचं आपलं कर्तव्य आहे.
जेव्हा जेव्हा समाजामध्ये राजकारणात कुठं प्रदीप प्रतिनिधित्व करीत असेल तेव्हा आपण सगळेजण त्याच्या बरोबर आहे, हाच विश्वास या ठिकाणी द्यायचा. माझा परिवार रघुनाथ शेठ लेंडे, सन्माननीय अंकुश शेठ आमटे, तुषारभाऊ थोरात, अशोक शेठ सोनवणे, शामभाऊ माळी, आदरणीय आपले सन्मित्र उद्योजक किशोर शेठ दांगट आणि आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं मी या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. हरिओम तत्सत.